स्वामी समर्थ. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. अवधूत चिंतन श्री gurudevdatta shreeswamisamarthmaharaj की जय. गुरुदेवांच्या चरणावर कोटी कोटी प्रणाम. मित्रांनो, आपल्या चॅनलवर तुमचे सर्वांचे स्वागत आहे. ज्या मित्रांनी आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट केली त्या मित्रांचे मी मनापासून आभारी आहे. परमेश्वर तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो हीच त्या शक्तीला प्रार्थना. आजचा स्वामी संदेश तुमच्यासाठी आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे. मागील कल्पातील नारद मुनी पूर्वजन्मी एका वेद संपन्न दासीचा मुलगा होते. एका पावसाळ्यात काही योगीजन तेथे चातुर्मास व्यतीत करत होते. लहानपणीच त्यांना त्यांची सेवा करण्यास सांगितले होते. ते जरी लहान होते तरी कोणत्याही प्रकारच्या खोड्या करत नसत. इंद्रिय त्यांच्या अधीन होती. खेळण्या बागडण्यापासून ते दूर होते आणि आज्ञेनुसार त्यांची सेवा करत होते. ते फार कमी बोलत होते. त्यांचे हे चांगले वर्तन पाहून समदर्शी असूनही त्या योग्याने त्यांच्यावर अनुग्रह केला. त्यांची परवानगी घेऊन त्यांच्या पत्रातील उरलेले अन्न ते दिवसातून एक वेळा खात होते. त्यामुळे त्यांची सर्व पापे नाहीशी झाली. अशा प्रकारे त्यांची सेवा करता करता त्यांचे हृदय शुद्ध झाले आणि ते योगी भजन पूजन करत असत. त्यात नारद मुनींना गोडी वाटू लागली. त्या सत्संगात लीलागान परायण महात्म्यांचा अनुग्रह झाल्याने ते दररोज श्रीकृष्णाच्या मनोहर कथा ऐकू लागले. श्रद्धापूर्वक एक एक कथा ऐकत गेल्याने प्रियकीर्ती भगवंताविषयी त्यांना प्रेम वाटू लागले. जसजशी नारदांना भगवंताच्या विषयी ओढ वाटू लागली तसतशी त्यांच्या ठिकाणी बुद्धी स्थिर झाली. या स्थिर बुद्धीमुळेच या संपूर्ण कार्यकारण रूप जगताला असूनही ते त्यांच्या ठिकाणी परब्रह्म स्वरूप आत्म्यामध्ये ही माया आहे अशी कल्पना करू लागले. ते प्रेमळ आणि विनम्र होते. त्या योग्याने सेवेने नारदांचे सर्व पाप नष्ट झाले. ते आज्ञाधारक होते. ज्या गुह्यतम ज्ञानाचा उपदेश स्वतः भगवंताने आपल्या मुखाने केला होता ते ज्ञान त्या दीनवत्सल महात्म्याने कृपालू होऊन तेथून जातेवेळी त्यांना दिले. त्या उपदेशामुळेच ते या जगताचे निर्माते भगवान श्रीकृष्ण यांच्या मायेच्या प्रभावाला ते जाणू शकले, जे जाणल्याने भगवंताच्या परमपदाची प्राप्ती होते. पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्णांनाच सर्व कर्म समर्पित करणे हेच संसारातील त्रिविध तापावर एकमात्र औषध आहे.
प्राण्यांना ज्या पदार्थाच्या सेवनामुळे एखादा रोग होतो त्याच पदार्थाची चिकित्सा करून त्यांचा प्रयोग केल्यावर तो रोग बरा होतो. याप्रमाणे जरी मनुष्याची सर्व कर्म त्याला जन्म मृत्यूच्या संसार चक्रात अडकवितात, तरी सुद्धा जर ती कर्म भगवंतांना समर्पित केली तर त्यांचे कर्मपणच म्हणजेच कर्मबंधन नष्ट होते. जेव्हा नारद मुनीने भगवंताच्या आज्ञेचे या प्रकारे पालन केले तेव्हा ते जाणून भगवान श्रीकृष्णाने त्यांना आत्मज्ञान, ऐश्वर्य आणि आपली भक्ती प्रदान केली. जेव्हा नारदांना ज्ञानोपदेश करणारे महात्मे निघून गेले त्यावेळेस ते लहान होते. ते आईचे एकुलते एक पुत्र होते. त्यांची आई एक तर स्त्री, त्यात अज्ञानी आणि शिवाय दासी होती. त्यांना सुद्धा तिच्याशिवाय आश्रय नव्हता. त्यांची आई त्यांची पुष्कळ काळजी करत असे, परंतु ती पराधीन असल्यामुळे काही करू शकत नव्हती. ज्याप्रमाणे कठपुतली सूत्रधार नाचवील तशी नाचते, त्याप्रमाणे हे सारे जग ईश्वराच्या अधीन आहे. आईच्या स्नेहबंधनात ते त्या ब्राह्मण वस्तीतच राहिले. एक दिवस त्यांची आई रात्रीच्या वेळी गायीची धार काढण्यासाठी म्हणून बाहेर गेली. रस्त्यात तिचा पाय एका सापावर पडला व तो कालप्रेरित साप तिला चावला. कल्याण इच्छिणाऱ्या भगवंताची कृपा असे समजून ते उत्तर दिशेकडे निघाले. त्या मार्गात त्यांना धन धान्य संपन्न असे अनेक देश, नगरे, गावे, भटक्या जमातीच्या फिरत्या वस्ती, खेडी, नद्या, बागा, वृक्ष, पवित्र जलाशय तसेच देवतांनी आश्रय घेतलेली सरोवरे होती. हे सर्व पाहत पाहत ते पुढे गेले. पुष्कळसे अंतर चालून गेल्यानंतर त्यांना एक घनदाट जंगल दिसले. तेथे वेत, बांबू, गवत आणि गुहा होत्या. त्या जंगलात साप, अस्वले, कोल्हे असे भयानक प्राणी राहत होते. ते पाहून त्यांना भीती वाटत होती. चालून चालून त्यांचे शरीर आणि सर्व अवयव थकून गेले. खूप तहान लागली होती. भूक तर लागलीच होती. तेथे एक नदी होती. त्या नदीच्या कुंडात त्यांनी स्नान केले, आचमन करून पाणी प्याले. त्यामुळे त्यांचा थकवा नाहीसा झाला. त्या निर्मनुष्य अरण्यात एका पिंपळाच्या झाडाखाली ते आसन घालून बसले. त्या महात्म्यांच्याकडून त्यांनी जसे ऐकले होते त्याप्रमाणे हृदयस्थ परमात्म्याच्या स्वरूपाचे ते मनोमन ध्यान करू लागले. भक्तिभावपूर्वक भगवंताच्या चरण कमलांचे ध्यान करू लागताच भगवत प्राप्तीच्या उत्कंठ इच्छेने त्यांच्या डोळ्यातून अश्रुधारा वाहू लागल्या आणि हृदयात हळूहळू भगवंत प्रगट झाले. प्रेमभावाचा अत्यंत उद्रेक झाल्याने त्यांचे सर्वांग पुलकित झाले. हृदय अत्यंत शांत झाले. त्या आनंदाच्या पुरात असे ते बुडून गेले की त्यांना त्यांचे आणि ध्येय वस्तूचे भान राहिले नाही.
भगवंताचे ते अनिर्वचनीय रूप सर्व प्रकारच्या शोकांचा नाश करणारे आणि मनाला अत्यंत भावणारे असे होते. ते एकाएकी दिसेनासे झाल्याने ते दुःखी झाले आणि निराश होऊन आसनावरून उठून उभे राहिले. त्यांना पुन्हा त्या स्वरूपाच्या दर्शनाची इच्छा होती, परंतु मन हृदयात स्थिर करून पुन्हा पुन्हा प्रयत्न करूनही ते स्वरूप पाहू शकले नाही. ते अतृप्त झाल्याने व्याकुळ झाल्यासारखे झाले. अशा प्रकारे निर्जन वनात त्यांना प्रयत्न करताना पाहून वाणीला विषय न होणारे स्वतः भगवंत धीर गंभीर आणि मधुर वाणीने त्यांचा शोक नाहीसा करत त्यांना म्हणाले, खेदाची गोष्ट म्हणजे तू या जन्मात माझे दर्शन करू शकणार नाहीस. ज्यांच्या वासना पूर्णतया नाहीशा झाल्या नाहीत त्या परिपक्व योगी लोकांना माझे दर्शन अत्यंत दुर्लभ आहे. हे निष्पाप बालका, तुझ्या हृदयात मला प्राप्त करण्याची जिज्ञासा जागृत करण्यासाठी म्हणूनच मी तुला एक वेळ माझ्या रूपाची झलक दाखविली. मला प्राप्त करण्याची आकांक्षा असलेले साधक आपल्या हृदयातील सर्व वासनांना हळूहळू त्याग करतात. संतांच्या अल्पकालात केलेल्या सेवेमुळे तुझी चित्तवृत्ती माझ्यामध्ये स्थिर झाली. तू आता या मलिन शरीराला सोडून माझा पार्षद होशील. आकाशासारखा अव्यक्त असणारा सर्व शक्तिमान महान परमात्मा इतके बोलून स्तब्ध झाला. त्यांच्या त्या कृपेचा अनुभव घेऊन ते सर्वश्रेष्ठ अशा भगवंतांना मस्तक लावून नमस्कार केला. त्या वेळेपासून ते लज्जा संकोच सोडून भगवंताच्या अत्यंत रहस्यमय अशा मंगल नामाचे कीर्तन करत त्यांच्या चरित्राचे स्मरण करू लागले आणि आनंदाने मृत्यूची प्रतीक्षा करीत पृथ्वीवर भ्रमण करत राहिले. आकाशात एकाएकी वीज चमकावी त्याप्रमाणे योग्य समयी त्यांना मृत्यू आला. त्यांची प्रारब्ध कर्म संपल्यानंतर त्यांना शुद्ध भागवत पार्षद शरीर प्राप्त होण्याची वेळ आली. तेव्हा त्यांचे पंचमहाभूतांनी बनलेले शरीर पडले. कल्पाच्या अंती जेव्हा भगवान नारायणाने प्रलयकालीन समुद्रात शयन करण्याचे ठरवले, त्यावेळी ब्रह्मदेव त्यांच्या हृदयात शयन करण्याच्या इच्छेने ही सारी सृष्टी स्वतःमध्ये विलीन करून प्रवेश करू लागले. तेव्हा त्यांच्या श्वासाबरोबर नारद मुनी त्यांच्या हृदयात प्रवेश केला. 1000 चतुर्युग संपल्यानंतर जेव्हा ब्रह्मदेव जागे झाले आणि त्यांनी सृष्टी निर्माण करण्याची इच्छा केली, तेव्हा त्यांच्या इंद्रियातून मरीची आदी ऋषीसह तेही प्रगट झाले. तेव्हापासून भगवंताच्या कृपेने ते वैकुंठादी तिन्ही लोकांच्या आत आणि बाहेर निर्धास्तपणे संचार करतात. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ ऐकण्यात तुम्ही यशस्वी झालात म्हणून तुम्हाला खूप खूप धन्यवाद.